महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या सणासुदीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी विशेष उपाययोजना जाहीर केली आहे. या योजनेच्या माध्यमातून 21 ते 65 वयोगटातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल, गोरगरीब आणि गरजू महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते, जे थेट बँक खात्यात डीबीटीमध्ये जमा होते. ही योजना जून 2024मध्ये सुरू झाली असून आतापर्यंत 14 हप्त्यांद्वारे सुमारे 2.5 कोटी महिलांना लाभ मिळाला आहे. या योजनेसाठी सरकारने 8600 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीवर भर दिला आहे. यंदाच्या दिवाळीच्या म्हणजेच ऑक्टोबर 2025च्या निमित्ताने सरकारने पात्र महिलांना विशेष दिवाळी बोनस देण्याची घोषणा केली आहे. या बोनस अंतर्गत सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2025चे दोन हप्ते म्हणजेच प्रत्येकी 1500 रुपये, एकूण 3000 रुपये आणि अतिरिक्त 3000 रुपयांचा दिवाळी बोनस असे एकत्रित 6000 रुपये पात्र महिलांचा बँक खात्यात जमा होणार आहेत. काही सूत्रांनुसार काही महिलांना 2500 रुपयांचा बोनस मिळू शकतो, ज्यामुळे एकूण रक्कम 5500 रुपये होऊ शकते. हा निर्णय महिलांच्या नाराजी दूर करण्यासाठी आणि त्यांना सणाच्या खरेदीसाठी आर्थिक आधार देण्यासाठी घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की हा निधी 9 ऑक्टोबर 2025 पासून 3 दिवसांत म्हणजेच 9, 10 आणि 11 ऑक्टोबर या 36 जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने वितरित होईल, ज्यामध्ये दररोज 12 जिल्ह्यांचा समावेश असेल. या योजनेच्या पात्रतेसाठी काही कठोर निकष ठेवण्यात आले आहेत. लाभ घेण्यासाठी महिलांचे वय 21 ते 65 वर्षांदरम्यान असावे, त्या नोकरी करणाऱ्या नसाव्यात, म्हणजेच गृहिणी, विद्यार्थिनी किंवा निवृत्त असाव्यात. त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असावे आणि त्यांच्याकडे महाराष्ट्रातील पीक किंवा नोन पीक रेशन कार्ड असावे. एका कुटुंबातून फक्त दोन महिलांनाच हा लाभ मिळू शकतो. जर जास्त महिलांनी लाभ घेतला तर सर्वांचा लाभ बंद होऊ शकतो. याशिवाय ई-केवायसी म्हणजेच आधार लिंकिंग आणि बँक तपशील पूर्ण करणे अनिवार्य आहे, जे नारी शक्ती दूत ॲप किंवा ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर करता येते. ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, अशा महिलांना पडताळणीत अपात्र ठरवले गेले आहे, कारण ही योजना फक्त गरीब आणि गरजू महिलांसाठी आहे. निवडणुकीच्या काळात पडताळणी प्रक्रिया अपूर्ण राहिल्याने काही चुकीच्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला, परंतु आता सरकारने कडक तपासणी सुरू केली आहे. अर्ज करण्यासाठी आधार card, ration card, bank passbook आणि उत्पन्नाचे शपथपत्र आवश्यक आहे. अर्जाची अंतिम मुदत 15 ऑक्टोबर 2024 होती, परंतु 2025मध्ये नवीन अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. पैशांचे वितरण जलद आणि पारदर्शक व्हावे यासाठी सरकारने विशेष व्यवस्था केली आहे. पहिल्या टप्प्यात लातूर, नांदेड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई शहर, वाशिम, रायगड, परभणी, बीड, सोलापूर, कोल्हापूर आणि एक अन्य जिल्हा म्हणजेच एकूण 12 यांचा समावेश आहे.
दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात उर्वरित जिल्हे कव्हर होतील. वितरण प्रक्रिया कोटक महिंद्रा bank, HDFC bank, ICICI bank, bank of India, bank of Baroda, union bank, axis bank, Canara bank, Indian bank आणि महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक यासारख्या 10 बँकांमार्फत होत आहे. याशिवाय स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पोस्ट ऑफिस खात्यांमधील लाभार्थ्यांनाही पैसे मिळतील. या बँकांमध्ये जलद डीबीटी सुविधा आहे, ज्यामुळे ऑगस्ट महिन्यातील उशिराच्या तक्रारी टाळल्या जातील. पैसे जमा झाल्यावर लाभार्थ्यांना एसएमएसद्वारे कळवले जाते. उदाहरणार्थ, पहिला 1500 रुपयांचा मेसेज, दुसरा 1500 रुपयांचा मेसेज आणि नंतर 3000 रुपयांचा बोनस मेसेज येईल. लाभार्थी ladkibahin.maharashtra.gov.in वर किंवा नारी शक्ती दूत ॲपवर स्टेटस तपासू शकतात. तसेच गुगल पे किंवा फोन पे सारख्या प्लॅटफॉर्मवर बँक खाते तपासू शकतात. हा दिवाळी बोनस महिलांसाठी सणाच्या खरेदी, फराळ तयारी आणि इतर गरजांसाठी मोठा आधार ठरेल. विशेषतः गरीब आणि गरजू महिलांना यामुळे आर्थिक दिलासा मिळेल आणि त्यांची दिवाळी आनंदमयी होईल. मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले की हा निर्णय महिलांच्या सणातील गरजा लक्षात घेऊन घेतला गेला आहे, जेणेकरून त्यांना पैशांची कमतरता भासणार नाही. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकारने कडक नियम लागू केले आहेत आणि चुकीच्या लाभार्थ्यांना बाहेर काढले जात आहे. लाडक्या बहिणींनो, तुमची ई केवायसी पूर्ण करा, बँक खाते आधारशी लिंक करा आणि स्टेटस नियमित तपासा. जर तुमचा जिल्हा आणि बँक वरील यादीत असेल, तर आजच तुमच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या सणाच्या आनंदासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. अधिक माहितीसाठी ladkibahin.maharashtra.gov.inला भेट द्या आणि अशा योजनांच्या अपडेटसाठी Maharashtra Update चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.